हा देशाच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या देशाला घटना दिली, संविधान दिलं. त्या संविधानाचा सन्मान आजच्या दिवशी संबंध देशामध्ये केला जातो. आज अनेक महिलांनी त्यांच्या संघटनांनी अतिशय चांगले स्टॉल्स या ठिकाणी उभे केले, परंतु या अतिवृष्टीच्यामुळं थोडी त्यांची निराशा झाली. माझं एवढंच सांगणं आहे की निराशा हा विषय आपल्या मनामध्ये कधी येता कामा नये. त्या निराशेवर मात करू, संघर्ष करू आणि पुढं धैर्यानं जाऊ. हाच कार्यक्रम राबवायचा निर्धार आजच्या या दिवशी आपण करूया.